झोपताना या वस्तु ठेवा उशीजवळ, आरोग्य आणि आर्थिक समस्या होतील दूर. श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी आणि आर्थिक परिस्थिती चांगली राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपण करत असलेल्या मेहनतीचं चांगलं फळ मिळावं, मोठा धनलाभ व्हावा असं अनेकांना वाटत असतं. मात्र अनेकदा प्रयत्न करूनही म्हणावा तसा पैसा मिळत नाही, मिळाला तर तो टिकत नाही. तसंच घरात शांती राहत नाही आणि रात्री शांत झोपही लागत नाही. तुमच्या घरामध्ये सर्व काही सुरळीत राहावं, सुख समृद्धीसोबत पैशांची रेलचेल राहावी, यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अशा काही वस्तूंचं वर्णन करण्यात आलं आहे. या वस्तू झोपताना तुम्ही उशीजवळ ठेवाल, तुम्हाला धनलाभ तर होईलच, शिवाय चांगली झोप लागेल आणि आरोग्य देखील चांगलं राहील. एक. सुगंधित फूल. झोपताना उशीजवळ एखादं सुगंधित फूल घेऊन झोपावं. यामुळे मानसिक शांती लाभण्यास मदत होते. परिणामी शांत चांगली झोप लागते. तसंच वैवाहिक जीवनातही आनंद कायम राहतो. दोन. बडीशेप. झोपण्यापूर्वी एका कापडात किंवा कागदात थोडी बडीशेप बांधून ती पुडी अशी उशाखाली ठेवावी. यामुळे राहू दोष दूर होतो, तसंच वाईट स्वप्न पडत नाही. यासोबत मानसिक तणाव दूर होण्यासही मदत होते. तीन. लसणाच्या पाकळ्या. झोपताना उशी शेजारी लसणाच्या पाकळ्या ठेवल्यास चांगली झोप लागण्यास मदत होते. तसंच सकारात्मकता वाढून मानसिक ताण कमी होतो. चार. नाणं. झोपताना एका छोट्या वाटीमध्ये सैंधव मीठ आणि एक रुपयाचं नाणं ठेवा. ही वाटी डोक्याच्या वरील बाजूस पूर्व दिशेला ठेवा. यामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये जर सतत कुणी आजारी पडत असेल तर हा उपाय प्रभावी ठरू शकतो. पाच. दूध. घरात आर्थिक वृद्धी व्हावी यासाठी रविवारी झोपताना दुधाचा एक ग्लास डोक्याजवळ ठेवावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून एखाद्या बाभळीच्या झाडाच्या मुळापाशी हे दूध टाकावं. यामुळे पैशासंबंधीच्या अडचणी दूर होतील. सहा. पाण्याचा तांब्या. झोपताना एका तांब्यात पाणी घेऊन तो डोक्याजवळ ठेवावा. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला किंवा रोपाच्या कुंडीत टाकावं. यामुळे आरोग्य चांगलं राहतं. सात. चाकू. जर तुम्हाला भीतीदायक आणि भयान स्वप्न पडत असतील तर झोपताना उशीखाली एखादा चाकू, कैची किंवा एखादी लोखंडाची वस्तू ठेवा. यामुळे झोपेत दचकून उठण्याची समस्या देखील कमी होईल आणि वाईट स्वप्न पडणार नाहीत. आठ. अख्खे मूग. मंगळवारी अख्खे मूग एखाद्या हिरव्या रंगाच्या कापडात बांधून उशीखाली ठेवावे. सकाळी हे मूग एखाद्या कुमारिकेला दान करावे किंवा दुर्गा मातेच्या मंदिरात देवीच्या चरणी अर्पण करावे. यामुळे बुधाचा अशुभ प्रभाव दूर होऊन नोकरी किंवा करिअरमध्ये यश आणि बढती मिळेल. शिवाय वैवाहिक संबंध देखील चांगले होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी.